Navi Mumbai येथे राज्याचे वनमंत्री व पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री Ganesh Naik यांच्या नेतृत्वाखाली आयोजित जनता दरबारात माजी नगरसेवक Anant Sutar यांनी महापालिकेच्या शिक्षण विभागाकडून तात्पुरत्या स्वरूपात नियुक्त तासिका शिक्षकांच्या शिष्टमंडळासह एका महत्त्वाच्या विषयाकडे मंत्री Ganesh Naik यांचं लक्ष वेधलं. यावेळी Anant Sutar यांनी वनमंत्री Ganesh Naik यांना निवेदन देत तशी मागणी केली की Navi Mumbai महापालिकेच्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्ये विद्यार्थी संख्या प्रत्येक वर्षी वाढतीये, त्याकरिता तात्पुरत्या शिक्षकांच्या पुनर्नियुक्ती करण्याबाबत विचार केला जावा. Anant Sutar यांनी यावेळी अशी माहिती दिली की मागील दोन वर्षांपासून तात्पुरत्या स्वरूपात तासिका शिक्षकांची नियुक्ती Navi Mumbai महापालिकेच्या शिक्षण विभागाकडून करण्यात आली होती, ज्यांची मुदत तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संपुष्टात आली. अशातच यावर्षी अंदाजे एकशे पन्नास शिक्षकांची गरज महापालिका शाळांमध्ये आहे. त्यामुळे Anant Sutar यांनी Ganesh Naik यांच्याकडे अशी मागणी केली, तात्पुरत्या स्वरूपात नियुक्त तासिका शिक्षकांची पुनर्नियुक्ती झाल्यास विद्यार्थ्यांना शिक्षणक्रमामध्ये योग्य प्रमाणामध्ये शिक्षक उपलब्ध होतील. त्यामुळे तात्पुरत्या स्वरूपात नियुक्त तासिका शिक्षकांच्या पुनर्नियुक्तीबाबत विचार केला जावा, ज्यावर वनमंत्री Ganesh Naik यांनी महापालिका प्रशासनाला त्या संदर्भात सकारात्मक निर्णय घेण्याबाबत निर्देश दिले.